हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
अगं ए पोरा.
अगं छोरी, आ छोरी कशी दिसती म्हणे ही छोरी.
हे दोन पोरांचा मेकअप झाला, आता आम्हाला भाऊबीज करायची आहे.
बाया दादाच्या डोक्यात हाणलं. धर हे घे, धर.
कोणी आणलं दादाच्या डोक्यात?
हे काही
आता इथं भाऊबीज करायची, दोघी बहिणी बहिणी मॅचिंग मॅचिंग झाले आज. हो ग बाई, का करते ग वीरा? फोटो काढती, फोटो काढती वीरा. स्माईल कर, स्माईल. वीरा बघ कशी फोटो काढती.
तिची
इकडं भार्गवला ववाळायचं आणि भार्गव पळतो इकडं तिकडं.
भार्गव, चल ना.
ए बा, ए भार्गव, बाय कसं मकडं बाय.
ववाळायचं, चल ना. बसा इथं पाटावर, पाटावर बसा.
तर आता इथं सुरू आहे ववाळणी. लाईट लावायची.
तिचा आकार तर बघ कसं आहे.
हा बडका.
लय मस्त आहे ग खरंच.
धर.
त्याला डेकोरेशन केलं किती भारी.
बघ अनु दीदी कशी ववाळती बघ.
अनु दीदी कशी वावळती.
अनु दीदी ववाळती, ती वाटी द्यायला तयार आहे.
भार्गवला वावळायचे ना बाई. ते पाहतो बाई कसं मला कधी वावळती.
ते सोनं लाव ना.
दादानी काल नवीन कपडे घालून बसला ना, आज नाही घातली का?
जाऊ दे चला आता.
थोडं तिकडं सरक.
भाऊबीजच्या दिवशी नवीन कपडे घालून बसला ना, आज नाही घातले.
भाऊबीजला त्याने वा- त्याला कोणी वावळला नाही ना, तो म्हणतो
भार्गव, तू केलं?
ए चला, आमची भाऊबीज बघा आता.
नाही ना, अजून भार्गवचं राहिले.
ते बघा, जे जे बाबा करायला बसलं पाहिजे.
दा हे घे.
जे जे बाप्पा करायला बसलं ते.
अच्छा घे, अच्छा घे, अच्छा घे, हा, घे घे.
अगं बाई,
हा हा, दादाला लाव, लाव दादा, दादाला लाव, लाव दादाला, लाव, लाव दादाला.
लावा दादाला लावा. अगं बाई, अरे वा.
हम्म, लावला ना.
हा
हे घे, हे घे, हे घे.
हा, ते जाऊ दे आता, फक्त वावळायचं पाहता तुम्ही.
हम्म, अच्छा घे,
रील्स काढ ना.
हं.
अच्छा घे, अच्छा घे. ए घे इथं ठेव.
पहिली भाऊबीज आहे बर का यश.
हम्म, थांब हा.
पहिल्या भाऊबीजला तुला वावळला वीर आणि गिफ्ट काय देतो भार्गव इकडे, भार्गव इकडे.
हे घे, हे घे. अच्छा ठेव.
पहिलं रक्षाबंधन भाऊबीज भार्गव सोबत आणि भाऊबीज
हा, अच्छा ठेव. अच्छा ओवळ, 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 ओवळ आता,
अं, यश
दाद्यासोबत.
ओवळ.
सोबत.
अच्छा ओवळ. आ हम्म.
हुशार आहे ग, ते सांगितलेलं करी ती.
अच्छा कला. आता आचे धर, आचे धर, आता आचे धर.
दिव्याला जाता फक्त.
हा, इडा पेडा जाऊ, बळीचं राज्य येऊ.
दिव्याला जापा फक्त. राज्य येऊ.
या हात लाव, दोन्ही हात लाव, या हात लाव, दोन्ही हाताने पकड. हा, दोन्ही हाताने पकड. इडा पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ.
त्यांना लईच मजा आली आजीसोबत म्हणून.
हा हा, अच्छा केलं ना आता.
हम्म हा.
दादा
हा हा, आता ते खोबरं खोबरं दे रे, ते खोबरं दे.
आता ए दाद्या, मग तिला आपण दुसरे पैसे देऊ, फ्रॉक घेऊ आपण, फ्रॉक.
दा दल दादाला दे, दादाला दे. हा घे खोबरं घे.
हा हा हा, घे.
हा हा, दे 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 दादाला.
हा, दे परत. पैसे नाही दिले ना, दे परत.
हा हं.
दे दे रे, गिफ्ट दे तिला.
गिफ्ट नाही दिला म्हणून वीराने परत वाटी रिटर्न घेतली.
दे.
घे, आ, घे.
हा घे घे.
हा हा, घे. अयो, गिफ्ट नाही, हे नाही लागत, कपडे लागत आहे वाटत.
ताटात, ताटात, ताटात ठेव ना दादा. दादा ताटात ठेव.
पैसे नाही लागत आम्हाला, गिफ्ट लागत आहे.
काय गिफ्ट लागत वीरा तुला?
विरल ड्रेस.
केलाय मी.
ते त्याने बुक केलाय ग ड्रेस.
ड्रेस बुक केलाय. मग काय ग?
असा फोटो काढा. हा, दादाचे बाई, हे घे हे घे.
मनी पॉकेट बघा ना.
जशी ओवाळते हा.
पैसे नाही दिले, पैसे नाही दिले.
पैसे नाही दिले, पैसे नाही दिले,
धर धर पैसे हा, धर.
हा, वाटे मार.
गिफ्ट नाही दिला, गिफ्ट नाही दिला.
एवढे एवढेच पैसे दिले. वाटे मार वाटे.
असे पैसे नाही आवडत पाहिजे, तिला शंभर रुपयाच्या नोटा लागात्या.
दिले ग दिले.
ये ये नाही, दुसरे दे.
दुसरे दे.
हे घे ना, घे ना.
हा, दहा दहाच्या नोटा दिल्या.
दहा दहाच्या नोटा दे.
दहा दहाच्या नोटा दिल्या मला. हं?
दहा दहाच्या नको.
तोंडात कशी
कशी पाय घेतली, कशी
ती दोनशेची नोट
रुपयाचे दे.
पाय घेतली
कुठे पाय बरं? ती दोनशेची नोट पाय ना कुठे?
दे, गंध पण वापस दे.
असं एखादा फोटो काढायचा, तिने हात लावला का नाही.
थांब, हा थांब, दे बर का. हा दे, आता दे, आता घेईन पाय.
घे.
आणि घे, हा घे.
दोनशेची नोट चालली बाईला.
ते बाय, हा ते बाय.
हा, दादाने छान दिले.
दोनशे.
तिची इडा पिडा गेली बिलाची वावाळ्यामुळं.
चला आता भार्गव दादाला ओवाळायची बर का.
हा, आता भार्गवला वावाळायचं, भार्गव दादाला. आता बहिणी मस्त मॅचिंग मॅचिंग दिसते बाई आज.
हे घ्या. आचूला कर. दादा इकडं, दादा इकडं कर, दादा इकडं कर. हा, लावून हम्म.
हम्म, जमलं जमलं.
तांदूळ कुठे? हा, धर तांदूळ घे, तांदूळ घे.
हा. असे टाक, असे टाक वीरा, असं हा.
अच्छा, हा हा, अच्छा झालं ना. धर आता हे घे, हे घे, हे घे.
अशी भाऊ बिस्कुट पाहिजे का?
बाई
काहीतरी म्हणती ग.
काय ते इडा पिडा टळू दे, बाईचं राज्य येऊ दे.
हा हा, ते झालं ना आता. आता वीरा दिदी घे.
गेली आजीची पोत गेली.
धर.
आता पोत गेली.
हा वीरा दिदी, आता हे घे, ताट घे असं.
आता बारगावला वावाळायचंय.
कम्प्युटर कुठे गेला काय?
वावाळा ग त्याला, वावाळा.
हे घे.
हा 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 हा, त्या बाजून घ्या.
दिवा घे इकडं, दिवा या बाजूने सरको आणू.
हा.
बस बस.
नकोय.
दे त्याला सोडून, तिला सोडून. ए आजी वावाळू नका ग मला वा-
हा, धर, दीदीला गिफ्ट दे.
हे तिकडे बघ.
बघा.
धर, दीदीला गिफ्ट दे, दीदीला दे, दे आणू दीदीला, आणू दीदीला दे, आणू दीदीला दे, दे आणू दीदीला दे. घे ग, काय घे ना
हे घ्या गिफ्ट घ्या.
गिफ्ट घे गिफ्ट.
दीदी, गिफ्ट घे ना.
आणू दीदी गिफ्ट घे.
चला इकडून या, इकडून दे, हे.
ये पाय, ये पाय, मला गिफ्ट नाही दिला ना
त्याला घालत
थांबा, मला नीट धरू दे.
मग मी कोणालाच घेऊन देणार नाही.
आजीला दोन दोन नातवंड पोरांना सुचून द्यायला.
थांबा.
आणि ते बाई ती कशी लाथ मारी.
छोटीशी बहीण भाऊ उद्याला मोठाले हो.
मारू दे एकमेकांना. ए, त्याच्या तोंडातलं काढ घेते नाही सगळं त्याला जाईन अटकून मारू दे.
ऐ, सोड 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 सोड.
चावी लागत चावी तो पुडून पुडून चावी.
द्या फोन, द्या फोन, द्या फोन, द्या. झालं.
हम्म, झाले आता भाऊ.
छोटस काय तर दे त्याला.
फुटत नसेल त्याला.
हा.
चांगलं नाही त्याच्या तोंडात आता.
कुठे तोंडात?
हे पाय.
हे हिरोईनला असं वाटत मी एकटीच राहील आजीचे.
हिरोईनला असं वाटत आजी फक्त माझीच आहे, कोणीच जाऊ नये आजी जवळ.
चला आता दोघांना आवळून धरते चांगली.
तेव्हा दोन्ही आजीला आवळून धरत्या.
सोडतच नाही. बशा बशा बशा. डेंग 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 डेंग
सोडूच नका थोड्या वेळात.
आजीची
डेंग डेंग.
ते स्वतःहून म्हणलं पाहिजे आम्हाला भिजायचं.
हालत टाईट. असं वाटतं हे दोघं जुळायचे काय?
ओ काय?
हो.
आता जायचंय तुला.
लड्डू मुत्यार आता जायचं झोपायचं आता.
जायचंय मला म्हणजे चाल.
तू चाल म्हणती चाल. अग त्या तिला वाटू राहिला आज कोणीच घेऊ नाही भार्गवला, मलाच घ्यावा.
गेला गेला तो तिकडे गेला. हा नाही नाही अ भार्गव दादा
इकडं भार्गव अनुष्का दीदीकडे गेलाय, तिला वाटतं अनुने मला घ्यावा.
दादाला ठेव, दादाला येड आहे बाबा.
इकडे मेंढ्या आलेल्या आहे आमच्याकडे.
ते पाहुणे मला फक्त विचारायला आले म्हणे तुमच्या वावरात आले नाही का?
इथे आमच्याकडे मेंढ्या आलेल्या आहे. वाडा आहे इथं त्यांचा.
तर आज आलाय मेंढ्यांचा वाडा आणि इकडं चालू आहे यांच्या गप्पा गोष्टी. या बाई ही धुणं धुवायच्या टायमाला निघून गेली ना, आता म्हणती धुणं झालं.
नाही काय नाही, माय पोर माझं बाळ किरकिर करत होतं त्याला झोपी लावून.
हा बरोबर आहे.
मग
बाय का दिला असतं मी सांभाळलं नसतं का? का ग झोप बीप घेऊन आली.
किती हिला म्हंटल मी घे त्याला घे त्याला, म्हणती सांभाळा बाई तुमच्या पोरं तुम्हीच.
हा ना
हा चुक तुझी.
तुमची मम्मी इकडं पळून राहिली, गवती चहा लावलाय तिथं मेंढ्या गेलाय. अगं पडशील. मम्मीला पाचट पळत गेली, गवती चहा आणायचाय. ए वय रे वेळा दे. दादा गेला आणायला. हाताने तू तो कापून हाताने तोड. दादा खुरप दे ना. खुरप कुठे ठेवले?
माहिती तिकडे.
हा जा वय. इकडे या माझ्या पाहू राहिल्या. उचलून आणलं होतं, दिला का सोडून?
ते ते त्याच्या आईच्या मागं लागू राहिलं बाई.
ते बाई ते डवळं
हा
ते पाणी नका वापरू त्यांना म्हणा स्वयंपाकाला बरं, बिचारे वापरतील नाही.
नाही सांगितलं ना मम्मी
परत सांगून दे.
हम्म.
प्यायला आणायला चाललो.
ए ते स्वयंपाकाला वापरू नका बरं का पाणी.
गवती चहा लागतो, चहा प्यायला भारी वाटायला लागलाय ना जरा.
सरायला भारी वाटायला लागला ग मी.
हे मामाच्या गावाला दिवाळीच्या टायमाला असंच राहायचं.
हा मला तेच आठवलं, म्हणलं दिवाळीच्या वेळेस असंच वाटायचं.
कायम बसायचं, कायम बसायचं आम्ही, कायम जायचं.
हे बाई बकरू, हे बकरू तर लयच दिसतंय अगं.
ए बकर बाया कोण हसते.
छट छट मग ते का वर ही पाक त्या बकऱ्याच्या माग लागली.
विचार गो किती क्यूट आहे.
ए काय त्याला तुला दत्तक घ्यायचंय काय?
तिला फोटो काढायचाय.
ती येणारच नाही तुझ्या जवळ.
नाही ते दुसरं आहे.
याला घ्या बाई मा
नाही जाते. धर ना त्याला पोटात मधी.
रडलं बिडलं ते.
हा ते कस काय पळून ते जाईन शोधित शोधित तिकडं. आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. भार्गवले लाड लावित बाई.
सोडायला गाडीसाठी ढोणी टाकावं लागेल गाडीत बसायसाठी.
भार्गव हळूहळू चिमटे घ्यायला सुरू करतो.
काय सा मेंढ्या काढायत मेंढ्या वय इयर ड्रॉप नाही घेणार.
काय
खरं ते मा चुकलं रे, ते गळ्यात टांगावं लागत होतं म्हशी बकरू असं, आणि मग फोटो काढावा लागत होता.
काढायचा ना मग.
तर आता संध्याकाळ झाली आणि ह्या ताई व्हिडिओ बघतात, म्हणजे सबस्क्रायबर्स आहेत, तर ते पण आले होते आम्हाला अचानक भेटायला. त्यांनी रस्त्याने जाता जाता घर ओळखलं आणि मग ते आले आम्हाला भेटण्यासाठी.
काका.
वीरा झोपली का?
वीरा झोपली.
अच्छा अच्छा.
तिचे पप्पा तिकडे होते ना, मी आम्ही इकडे आलो.
हा हा.
तिचे पप्पा पाठीशी होते, मग तोपर्यंत ती झोपतच नव्हती. तिला हेच लागतं.
हो माहिती. तर अ, करा मग.
हो हो हो, चालेल ना.
चहा चालू आहे.
चहा बनवती दोन कप बस दोन.
ही राहिली ना, ही राहिली.
हे अनुष्का राहिली.
ही एक राहिली इकडे ना, ए, ये ना.
घे फोटो घे.
इकडे ये ना सुरेखा.
आले मामा आले ऐकत यांना घ्यायला.
गाडी आली म्हणे मम्मी, छोट्या दिसतोय म्हणे.
आमची ना सुरुवात स्वामींपासून झाली आणि शेवट मला इथे मूर्ती पण स्वामींची दिसली, म्हणजे छानच झाला आजचं दिवसभराचं
हा.
हा.
रुटीन एकदम भारी. छान आहे. बाय. या कोपरगावला या सगळ्या.
हो हो. इथं मायलेकींचं काय, इथं काय गवळ लागलं
हिला पीठ लावलंय. ही ना माझी पोरगी कमी बहीण जास्त वाटत.
लड्डू? हा ना, तशीच वागती. आणि हा काय तो भाव आणि वागतो का?
हा मला काही बोलतो म्हणजे मावशी म्हणून मला इज्जतच नाही, बहीण म्हणून इज्जत देते.
बहिणी म्हणून, बहीण म्हणून करतो, बहीण म्हणून चेष्टा करतो तो.
बहीण म्हणून इज्जत देते, मावशी म्हणून काही इज्जतच नाही आपली.
या सूर्याकडे जायचे.
हा चाल चाल आणि चाल, माझ्याकडे यायचंय का? आणि चाल
चल ना.
इकडे. भार्गवने वाढलं होतं.
काय झालं ग?
हम्म.
पाणी प्यायचं वाटतं अगं दिदी दिदी पाणी.
पाणी प्यायचंय दीदी, याला पाणी द्या ग. हे पाय भार्गव कसं पाणी मागवतोय. हा पाणी प्यायचं भार्गव तुला? आमच्या भार्गव लय हुशार झाला. काय देऊ भार्गवला? भार्गव हे असं लय वाढायला लागतं भार्गवला.
मम्मा म्हण मम्मा. भार्गवचे कुरकुरा
तुम्ही दोघी अगं तिच्या नातवंडा म्हणते वाजून दाखव. मम्मी बाई एका झपाट्यात किती पाऊस वाजवले.
आता शिवला दे मम्मी, शिवला दे.
शिव धर आता.
झाली दिवाळी. आमची वीरा फटाके बघत होती, आजीला सांगत होती वाजून दाखव, रडत होती का ग? हा, कशी रडत होती तेव्हा परत रडायला लागली, पण झाले हो, पाय किती चाप्टर आहे. <laughs> बास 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 आता बास. बाय.
अगं सुरसुरी एकच होती म्हणून पटापट पेटवली.
बरं झालं ना पोरांना दाखवलं. ते गरम असतं बर का, आता गरम असतं मम्मी ते. प्रियांकाने दिवाळी साजरी केली.
म्हणलं मम्मी आमच्यापेक्षा तरुण आहे, मम्मी पटापटा फटाकडे वाजते ना, आम्ही आळस करता करता चालला.
मग नातवंडांना दाखवायचे. मी दोनच वाजवले बाई. याला बाई किती आनंद झाला फटाके वाजवले तर. तेव्हा ते पळायला मम्मी,
तिकडं चटका बटका बसेल.
चटका लागन तिकडं.
बटन पकड, बटन पकड.
मम्मी.